आपल्या या शिबिरामध्ये होमिओपॅथिक महाविद्यालय जळगाव येथील प्राध्यापक डॉक्टर आदरणीय पुष्कर महाजन हे सुद्धा उपस्थित आहेत. मी नमस्कार करतो. या शिबिराबद्दल आपण अधिक काय माहिती सांगाल?
आजच्या या जागतिक आरोग्य दिना दिवशी शासकीय आयुर्वेदिक कॉलेज, शासकीय होमिओपॅथिक कॉलेजतर्फे आपल्या the Buddhist society of इंडियातर्फे जे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले, ते अतिशय नीटनेटके आणि व्यवस्थित करण्यात आले. येथे जे गरजू रुग्ण होते त्यांची योग्य प्रकारे रोगचिकित्सा करून आवश्यक त्या रुग्णांची रक्त तपासणीही केली गेली आणि ह्या सर्व रुग्णांना आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधाचा आपण फायदा दिलेला आहे. मी खरं म्हणजे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अशा या संघटनेचं मनापासून कौतुक करतो की ज्या एरियात, ज्या दुर्लक्षित भागात शिकलेले आणि पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर येत नाही, त्या भागात आपण शिबिर आयोजन करून सामान्य दलित, शोषित, वंचित जनतेला आरोग्याच्या एका रूपाने मदतरूपी कार्य केलं आहे आणि भविष्यातही आपण असे अनेक कार्यक्रम करणार आणि त्या प्रत्येक कार्यक्रमाला शासकीय होमिओपॅथी आणि शासकीय आयुर्वेदिक कॉलेजचं आपल्याला 100% सहकार्य राहील. आपल्या वतीने मी इथं जाहीर करतो की आपल्या शासकीय आयुर्वेदिक आणि शासकीय होमिओपॅथीची दैनंदिन बाह्य रुग्ण व्यवस्था इथं चालत असते. त्याचासुद्धा जास्तीत जास्त लाभ आपल्या सर्व गरजवंतांनी घ्यावा, शिरसोलीच्या ग्रामस्थांनी घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. तसेच महात्मा गौतम बुद्धांच्या रस्त्यावर, ज्या अहिंसाच्या रस्त्यावर महात्मा गौतम बुद्धांनी आपल्याला चालायला सांगितलं, त्या अहिंसेचा रस्ता हा आयुर्वेद आणि होमिओपॅथी या दोन पॅथी. आपल्याकडे येणारा रुग्ण हा कायम त्रासलेला आणि दुःखी असतो. त्याला अजून दुःखी न करता सुकर होऊन त्याचा आजार कसा बरा करता येईल हे शास्त्र म्हणजे आयुर्वेद आणि होमिओपॅथी आहे. त्यामुळे आम्ही एक प्रकारे बुद्धांचीच फिलॉसॉफी, बुद्धांचंच तत्त्वज्ञान आरोग्य क्षेत्रात राबवत आहोत. तर आम्हाला तुम्ही सहकार्य करावं आणि असं तुमचं जे नियोजन अतिशय छान, आमच्या भगिनी आणि बंधूंनी अपार मेहनत करून हे नियोजन केलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ॲलोपॅथीसारखा जो खर्चिक असा पॅथी आहे ती सामान्य लोकांना परवडत नाही आणि ग्रामीण भागातील जे काही दुर्धर आजार आहेत की ते होमिओपॅथी आणि आयुर्वेद याने समूळ नष्ट होतात. आणि खरोखर डॉक्टर साहेब, आपण या ठिकाणी येऊन रुग्णांची सेवा केली, परत त्यांना औषधोपचार दिला आणि त्यांचा पुढे सुद्धा औषधोपचार करणार आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद. या ठिकाणी.